नमस्ते मित्रांनो, Discovery of Medicinal Plants या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण समोर जी वनस्पती पाहत आहात याचं नाव आहे पाठा. याला बोटॅनिकली cissampelos pariera असं म्हटलं जातं. एकूण भारतामध्ये पाठा आणि राजपाठा या नावानं दोन वनस्पती वापरल्या जातात. त्याच्यामध्ये सायक्लिया पेल्टॅटा आणि cissampelos pariera ह्या दोन मुख्य आहेत. तिसरी एक आहे ज्याला स्टिफानिया हर्नँडिफोलिया म्हणतात, ती देखील पाठा म्हणून वापरली जाते. अखंड भारतभर इवन चायनीज मेडिसिनमध्ये सुद्धा या वनस्पतीचा वापर केला जातो. आयुर्वेदाच्या अनेक ग्रंथामध्ये ही वनस्पती वापरून तयार केलेले अनेक कल्प आहेत. अगदी प्रत्येक ऋषीमुनींनी याचं वर्गीकरण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं केलेलं आहे. असो तरी देखील अत्यंत महत्त्वपूर्ण आणि इम्पॉर्टंट असे हे प्लांट आहे. तर खास करून स्त्रियांचा मित्र याला असं म्हटलं जातं. फार पूर्वापारपासून याचा contraceptive म्हणून यूज केला जातो. गर्भनिरोधक म्हणून या वनस्पतीचा वापर केला गेलेला आहे. त्याचबरोबर पाळीच्या विकारासंदर्भात काही अडचणी असतील तर त्याच्यामध्ये देखील या वनस्पतीच्या खोडाचा, पानांचा वापर केला जातो. काही स्त्रियांना दूध येत नसेल अशा वेळीसुद्धा फायदा होतो. केवळ दूधच येत नाही तर ते प्युरिफाय करून आणण्याचं काम ही वनस्पती करत असते. मूळव्याधीमध्ये केवळ याची पानं आणि थोडीशी सुंठ एकत्र करून घेतलं तर मूळव्याध आपल्याला कायमची बरी करता येऊ शकते. कित्येक उपयोग आहेत या वनस्पतीचे, आपण जितके सांगू तितके अपुरे आहेत. ही वनस्पती आपल्याला याचा वापरण्यामध्ये घ्यायचं आहे ती पानं आणि खोड, मूळ मात्र अजिबात घेऊ नका. अनेक मॉडर्न रिसर्चसुद्धा याच्यावरती संशोधन करतायत, त्याच्यामध्ये अनेक फायदे याचे आढळत आहेत. हगवणीसाठी खास करून डायरिया असेल त्याच्यामध्ये याचा वापर चांगल्या पद्धतीनं होऊ शकतो. केवळ पानामध्ये ताक, ताकामध्ये पाणी मिसळून हे औषध घेतलं तर आपला डायरिया थांबू शकतो. इवन rheumatism, संधिवाताच्या विकारामध्ये सुद्धा याचा चांगला फायदा होतो. तर अनेकविध उपयोग असणारी ग्रंथोक्त त्याचबरोबर मॉडर्न सायन्सनुसार सिद्ध केलेली ही वनस्पती अत्यंत गुणकारी आहे. थोड्या कमी प्रमाणामध्ये मिळते. शक्य असेल तर लागवड करा, वाचवा या वनस्पतीला आणि वापरात देखील घ्या. याचबरोबर आमचा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, लाईक करायला विसरू नका. आपले काही प्रश्न असतील निश्चितपणे कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगत चला. धन्यवाद.